नमस्कार, मी प्रसाद शिवाजीराव जोशी. congress चे नेते rahulgandhi यांनी पुन्हा एकदा त्यांच्या पक्षाची परंपरा आणि प्रवृत्तीचं दर्शन संसदेमध्ये घडवलं. त्यांनी असं सांगितलं की हिंदू समाज हा हिंसक आहे. congress ची ही परंपराच आहे, प्रवृत्तीच आहे, त्याच्यामुळे याच्यात नाविन्य असं काहीच नाही. अल्पसंख्याक तुष्टीकरण करायचं आणि त्याच्यासाठी हिंदूंना दुखवायचं हे त्यांचं सूत्र राहिलं आहे आणि त्यामुळे त्याला अनुसरूनच त्यांनी ते वक्तव्य केलं. आता खरं पाहिलं तरी याच्यामध्ये त्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे, त्यांच्या वक्तव्यातच त्याचं उत्तर असं आहे की हिंदू समाज हा जर हिंसक असता तर ते अशा पद्धतीनं संसदेमध्ये बोलू शकले असते का? देशातील बहुसंख्य समाजाविषयी अशा पद्धतीचं वक्तव्य जाहीरपणे करू शकले असते का? नाही. आणि त्यांना बघायचं असेल की एखादा समाज हिंसक कसा असतो तर हेच वक्तव्य त्यांनी अन्य एखाद्या धर्मासंदर्भात करावं, म्हणजे त्यांना कळेल की हिंसक समाज कोण आहे. पण दोन्हीच्या प्रतिक्रिया त्यांना माहिती आहेत, म्हणून त्यांनी तेवढ्या धाडसाने ते वक्तव्य केले. त्यांना माहिती आहे की हिंदूंबद्दल आपण जर काय बोललो असं तर त्याची काही प्रतिक्रिया उमटणार नाही, कोणालाच काय वाटणार नाही. आणि हे जर अन्य धर्माच्या बाबतीत बोलले ते तर त्याची प्रतिक्रिया त्यांना माहिती आहे की काय होऊ शकते. त्यामुळे त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक धाडसानं त्यांचं हे वक्तव्य केलेलं आहे. आता राहता राहिला प्रश्न, जर rahulgandhi हिंदू समाज हिंसक असता तर या देशात शेकडो वर्ष परकीय आक्रमकांची सत्ता टिकली असती का? त्यांनी मंदिरं तोडले असते का? महिलांवर अत्याचार केला असता का? हिंदू हिंसक असते तर हिंदूंचे श्रद्धास्थान असलेल्या अयोध्येमध्ये रामलल्ला झोपडीमध्ये राहिले असते का? काशी विश्वेश्वराच्या मंदिराबाबतीतचा वाद इतके वर्ष चालला असता का? mathrura च्या श्रीकृष्ण जन्मभूमी संदर्भातीलही आपण हाच प्रश्न विचारू शकतो. याच देशामध्ये रामसेतू तोडण्याचं कटकारस्थान होतं. याच देशामध्ये राम हा काल्पनिक आहे, त्याचं काहीही अस्तित्व नाही अशा पद्धतीचं ॲफिडेव्हिट सरकार देतं. जर खरंच हिंदू समाज हा हिंसक असता तर अशा पद्धतीचे ॲफिडेव्हिट लिहिणारे हात दुसऱ्या दिवशी धडावेगळे झाले असते. अशा पद्धतीची हिंमत कोणीही करू शकला नसता जर हिंदू समाज हा हिंसक असता तर. हिंदू समाज हिंसक असता तर वेगवेगळ्या चित्रपटाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या नाटकांच्या माध्यमातून जे हिंदू धर्माच्या श्रद्धास्थानावर हल्ले होतात, टिंगलटवाळी केली जाते, त्यांना भर चौकात लोक दिली असती जर हिंदू समाज हिंसक असता तर. आपण पिक्चर बघतो की त्याच्यातनं काय कशा पद्धतीचं दर्शन घडवलं जातं आणि त्यामुळं असे अनेक बाबतीत आपल्याला दिसून येईल की हिंदू समाज हा हिंसक नाही. आता याचं कारण काय, हिंदू समाज हिंसक नाही तर कशामुळे नाही? तर याचं कारण असं आहे की आम्हाला परधर्म सहिष्णुता शिकवली जाते आणि हे तुम्हालाही माहिती आहे की परहित सरिस धर्म नाही बाई भाई, परपीडासम नाही अधमाई. इतकी साधी सरळ सोपी व्याख्या आम्हाला शिकवली जाते. sant tulsidsji रामायणामध्ये, रामचरितमानसमध्ये असं म्हणतात की धर्म काय तर परहित सरिस धर्म नाही बाई, एखाद्याचं कल्याण करणं, एखाद्याचं निस्वार्थपणे मदत करणं, त्याचं हित बघणं. धर्माची याच्यापेक्षा सोपी आणि सुलभ व्याख्या कुठेही आढळून येणार नाही. तो धर्म आहे. आणि अधर्म म्हणजे काय तर परपीडासम नाही अधमाई, एखाद्याला जाणीवपूर्वक त्रास देणं, त्याला त्रास होईल अशा पद्धतीचं आपलं वर्तन करणं हा अधर्म आहे. आणि हे शिकवलं जातं आम्हाला, म्हणून हिंदू हिंसक नाही. आणि आता खरंच हिंसा म्हणजे काय आपल्याला माहीत नाही असं आहे का? तर आपल्याला माहिती आहे हिंसा म्हणजे काय असतं. Charlie hebdo नावाच्या एका मॅगझिनमध्ये एक कार्टून येतं छापून आणि त्याच्या ऑफिसवरती आतंकवादी हल्ला होतो. याला हिंसा म्हणतात. धर्माच्या नावावर जो हिंसाचार चालतो त्याला हिंसा म्हणतात. या राज्यामध्ये किती बॉम्बस्फोट झाले याची यादी आपल्याला माहीत असली पाहिजे. आपल्याला हेही माहीत असेल की bhiwandi मध्ये एका पोलीस स्टेशनचं बांधकाम चालू होतं, त्याच्या बाजूला एक प्रार्थना स्थळ होतं आणि एका दिवशी दुपारी खूप मोठा जमाव आला आणि तिथे ड्युटीवर असलेल्या दोन पोलिसांचा दगडाने ठेचून त्यांची हत्या करण्यात आली. हाच प्रकार आत्ता दिल्लीमध्ये इंटेलिजन्स ब्युरोच्या एका ऑफिसरसोबत घडला. मोठ्या नाल्यामध्ये त्याचा मृतदेह सापडण्यात आला. जमावाने त्यांनाही ठेचून मारलं. याला हिंसा म्हणतात. rahulgandhi जी, आपण हे लक्षात आपल्याला कळत नाही असं नाही, आपली ती स्ट्रॅटेजी आहे, आपण ते करतच राहणार. पण या निमित्तानं खरा प्रश्न, खरा आत्मचिंतनाची वेळ त्या हिंदूंना, मी जसं पूर्वी आत्ता म्हणलं की ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय त्यांनी खरंच आज आत्मचिंतन करावं, तुमच्याविषयी त्यांच्या मनात कशा पद्धतीच्या भावना आहेत आणि या पक्षाची वाटचाल कुठे चालली आहे. धन्यवाद.